की हा कार्टून बघा आणि स्वीटी पाटी आहे. व्हिडिओ सुरू केला, त्याला बरोबर कळलं की व्हिडिओ सुरू करतेय तर इथे येऊन बसायला पाहिजे. आज नाही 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 गपरा, तू काय उद्योग नको, छत्री आणलं नाही. तर तो आता पण त्याला छत्री हवी आहे, म्हणजे ते दाखवण्यासाठी की बघा मी छत्री घेऊन आलेलो, पण माझ्याकडून ती काढून घेतलेली आहे छत्री. तर छत्री पकडण्याचा प्रयत्न चालू आहे तिकडे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तुम्ही व्हिडिओचा टायटल बघितला असेल तर आज आमच्याकडे ब्रह्मकमळ फुलणार आहे आणि स्वीटी काय सांगते इथे ही बघा. तर आज ब्रह्मकमळ फुलणार आहे, अजून कळी आहे ती फुलायला तरी दोन तास थांब ना, तर ती फुलायला दोन तास लागतील. आणि कधी एकदा फुलते आणि कधी एकदा आम्ही बघतोय असं झालेलं आहे. आणि आम्हाला माहीतच नव्हतं खरं तर ब्रह्मकमळ फुलणार आहे ते, कारण काय झालं होतं तिथे मी ग्रीन नेट लावलेलं होतं ना, भरपूर पाऊस होता मध्ये, त्याच्यामुळे तर त्याच्यामुळे काय आमचं लक्षच नाही गेलं. आणि काल मी असंच अचानक तिथे म्हटलं जरा झाडं बघते, म्हटलं कशी आहेत ती, पाऊस वगैरे भरपूर लागत होता, म्हटलं बघूया काय झालं ते. तेवढ्यात माझी <laughs> नजर पडली, तर ते पण कळी बाहेरच्या बाजूने होती, ग्रिलच्या बाहेर होती, त्याच्यामुळे कळलंच नाही. आणि मी इतकी खुश झाले ना बघून की म्हटलं हो रे यावर्षी पण म्हटलं फुलणार आहे, म्हणजे गेल्या वर्षी पण फुललं होतं आणि म्हटलं ह्या वर्षी पण फुलणार आहे. आणि स्वीटीला तर भूक लागली आहे, त्याच्यामुळे ती मला सांगते की मला खायला दे म्हणून, तर तिची ती ओरड चालू आहे. तर ब्रह्मकमळ ज्यावेळी फुलेल त्यावेळी मी तुम्हाला दाखवेन. आता हे पण आज नाही आहेत, म्हणजे उशिरा येणार आहेत, त्याच्यामुळे पूजा वगैरे आम्हालाच करायची आहे. तर तुम्हाला आता ज्यावेळी फुलेल त्यावेळी मग मी तुम्हाला दाखवते. तिथपर्यंत स्वीटीला आधी खायला देते, नाही तर ती सारखी ओरडत राहणार आहे. इकडे ठेवलंय मी, म्हणजे थोडासा गोल्डनचा वेळ जातो ना, म्हणून त्यांना असं जरा आत ठेवून देते. काय हा असा बघत असतो त्यांना, ते व्हाईटवाला आहे ना ते लय गोल्डनला आवडतं, तर त्याला ना तो असं असं म्हणजे त्याला चाटायचं आहे, त्याला असं नुसतं प्रेम करायचं आहे वगैरे, त्याच्यासाठी नुसतं त्याचा ते खा जीव नुसता खालीवर होत असतो. ढकलायचा नाही बघा, असाच राहणार बघत. हा कार्टून बघतोय बघा कसा तो. तर थोडा वेळ संध्याकाळसाठी, म्हणजे जास्त वेळ नाही ठेवत त्यांना, अगदी दहा पंधरा मिनिटासाठी जरा गोल्डनचं टाइमपास म्हणून मग ठेवते त्यांना. पण ह्या काय होतं माहिती आहे, ह्यांना इथे ठेवलं ना गोल्डनचं इथे आघ म्हणजे घरात आणून गोल्डनसाठी, तर यांचे सगळ्यांचे आवाज बंद होतात. म्हणजे इतर वेळी ना ही ओरडत असतात हा चौघही जण, पण गोल्डनला बघितल्यावर यांचे आवाज बंद होतात. ए ए ढकलायचं नाही हा गोल्डन, ढकलायचं नाहीये, हळू जरा, ती लहान आहे ती बघ खायला गेली.
मध्ये पाऊस खूप होता ना, तर हे व्हाईटवालं जरा नरम झालं होतं, तर मग काल मी त्याला घरातच ठेवलं होतं पिंजरा, म्हणजे त्यांचं बाहेर नाही ठेवला होता, घरात ठेवला होता. मग आज अगदी व्यवस्थित झालं आहे ते, अगदी जरा टुनटून उड्या मारताय वगैरे असं त्यांचं चालू होतं. नाही तर ते जरा शांत वाटत होतं. मला वाटलं म्हटलं थंडी बिंडी लागते की काय, म्हटलं पाऊस भरपूर आहे तो. गोल्डू शांतपणे शांतपणे, जोरजोरात नाही. बघ बघ असं कसं मिळेल ते बघतोय बघा. आणि ना असा बसून राहणार, बसून राहणार जवळ, आणि आली नाहीत ना जवळ वगैरे, ए असं नाही करायचं, आली नाहीत ना जवळ काय असं भुंकणार त्यांच्यावरती, म्हणजे तुम्ही माझ्या जवळ नाही आहेत, लांब लांब कशाला पळत. ती काय करतात, ह्याला बघून ना ती तिकडे जाऊन बसतात, का हा तिकडे गेला का ही इकडे येणार, का ह्याला राग येतो, मग हा भुंकणार त्याच्यावरती की काय कशाला मला घेत जवळ येत नाही म्हणून, असं त्याचं चालू असतं. बघतोय बघा किती लय म्हणजे काहीतरीच प्रेमाने बघत असतो त्यांच्याकडे. गोल्डू, ए गोल्डू, काय अगदी बाबू माझ्या ते असे बाबू आहे आमचं, बघत असतं. गोल्डनचा वेळ जातो त्या एवढा, एकच टाइम देते त्याला, फक्त पिंजऱ्याच्या खाली ठेवून देते. आणि स्वीटी इथे झोपली. बाबू यशनी, स्वीटी आमची काय नाही करत त्यांना, ती म्हणणार हा माझीच आहे ती, कशाला त्यांना चिंची कळ काढू आहे ना बाबू. बाबू माझं झोपलंय. राहिलंय बघा कसा तोंड त्या पिंजऱ्यावरती ठेवलेलं तसाच करतो तो, पिंजऱ्यावरती कधी कधी तोंड ठेवणार आणि राहणार बघत त्यांच्याकडे. त्याला ती खूप आवडली आहे. हे बघा घाबरत नाही, जवळ अगदी बसलोय आणि खातोय आपलं, आपण बघतोय वाकून त्यांना. गोल्डन किती बघशील हा, दररोज बघतो, दररोज सकाळी उठला काय आधी धावणार त्यांना बघायला, मी जाते बघायला म्हणून हा धावणार, माझ्या पुढे धावणार, मला बाजूला करून आपण धावतो पुढे. त्यांना झोप येली आहे, ती पिवळं झोपतंय, दुसरी पण वाटतं झोपले. ढकलायचा नाही, ढकलायचा नाही, ए ढकलायचा नाही, मार खाशील. पिंजऱ्याला ना ढकलायला बघतो, म्हणून मी जास्त वेळ नाही ठेवत त्याच्याजवळ, वरती तिकडे ठेवते बाय, म्हणजे गॅलरीत असतात ती. राहिलंय बघा, लांबून दाखवते, हा बघा असा बसून असतो. आणि ते व्हाईटवाले इकडे आता थांब जरा पाणी पिऊ दे ना गोल्डन, पाणी पिऊ दे, थांब नको, तू कसं पाणी पितोस, तिला पिऊ दे, त्याला पिऊ दे पाणी, ते पाणी प्यायला गेलं होतं. तू हलवणार आहे सगळ्यांना बघ बिचार, पाणी किती वेळचं पिलं रे, थोडंसं पण पिलं नसेल.
तर हे बघा केवढं मोठं फूल आलेलं आहे ते बघा, आणि किती सुंदर, म्हणजे इतका सुहास सुटलाय ना सुगंध की गोल्डन तर फुल वेडा झालाय. त्याला मी ओरडतेय म्हणजे तू जाऊ नको जवळ म्हणून, नाहीतर तो फुलाला असं ओढून म्हणजे पाकळ्या वगैरे तोडून टाकेल. स्वीटी बघा इथे बसलीये. बाबू वास येतोय, स्वीटीला पण वास येतोय म्हणून ती आली इकडे बघायला. गोल्डन इकडे ये, इथे ये, इथे. गोल्डनला ओरडले तर तो तिकडे जाऊन बसलाय. आणि हे आपले बाबू झोपले आहेत आता, हे झोपले चौघही जण झोपली आहेत ती, इकडे दोघं, हे इकडे. तर इथे ब्रह्मकमळाची पूजा करून झाली आणि आपलं गोल्डन बघा आता स्वीटी तिकडे गेली पुढे आणि तिथे आहे स्वीटी आणि गोल्डन इथे बसलाय, कारण की मी त्याला बोलली आहे की तू इथं भा आतमध्ये बाहेर म्हणजे आतमध्ये नाही सॉरी बाहेर असं जवळ नाही यायचं फुलाच्या म्हणून, होय ना, कारण त्याचा वास येतोय. बघा स्वीटी पण बघते, वास मस्त येतो ना त्याचा, त्याच्यामुळे दोघंही जण येऊन येऊन बघतायत कसला वास येतोय, कसला वास येतोय. गोल्डनकडे बघा, गोल्डनकडे बघा कसा वास घेतोय, बघा कसा वास घेतोय. फुल राहू दे, कळलं, ते आपल्याला ठेवायचं आहे, आल्यावरती हे बघणार आहेत. ब्रह्मकमळ आपलं फुललेलं आहे ते, कळलं. ते काय जास्त जवळ घेऊ नको, ओढीत फुल.
कुठे आहे बघूया ये. केवढं मोठं फुल आहे ते बघ, मस्त झालं.
तू हळू जा, नाही तर हे करशील. हो नुसतं जा वास घेऊक बघता, यो वास घेऊकच बघत होतो.
वास बघ, वास मस्त येतोय. हे बघ, हे बघ, हे बघ.
बघितलं नाही ओढणार तो,
नाही आवडत.
पाकळे ओढशील. दोघाही जण वास घे घेऊन इकडे गेलेली, बघू काय फुललं आता.
वास मस्त सुटला अगदी. अरे आणि एक कशी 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 कसं बघायला बसली.
<laughs> आजपासून बदलला त्यांचं.
बाबा, काय मारता बघ. एवढं एवढं पिवलू. हम्म, छान आहे हा. गोल्डन आपलं आहे. तुला हवं, तुला हवं. एवढं मोठं फुललं आहे गोल्डन.
हम्म. चला आता झोपा आता झोप.
चला.